नमस्कार. महाराष्ट्र बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ या अंतर्गत मोफत 30 वस्तूंचा जो गृहोपयोगी संच वाटप करण्यात येतो, तर याच्या वाटपास तात्पुरती स्थगिती आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता की सर्व कामगार बंधू भगिनींना व मान्यताप्राप्त संघटना तसेच सर्व राजकीय पक्षांना, सेवाभावी संस्था यांना कळवण्यात येते की 29/2/2024 गुरुवारपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांचे भांडे वाटप बंद करण्यात आले असून कोणत्याही कामगारांचे बायोमेट्रिक KYC होणार नाही. लक्षात घ्या, आचारसंहिता संपल्यानंतर जीवित व नोंदणीकृत कामगारांना पुन्हा भांडे वाटप करण्यात येतील, याची सर्व कामगारांनी नोंद घ्यावी. ज्या कामगारांना तारखा दिल्या आहेत अशा कामगारांना प्राधान्य वाटप करण्यात येईल. तर लक्षात घ्या, सध्या ज्या कामगारांना तारखा प्राप्त झाल्या आहेत अशांना सदर भांडे वाटप होईल आणि संपूर्ण ज्यांची भांडे वाटप थांबवण्यात आलेलं आहे अशा सर्व कामगारांना पुन्हा आचारसंहिता संपल्यानंतर पुन्हा सदरचा जो लाभ आहे तो दिला जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर अशा नोटीस प्रत्येक जिल्ह्यानुसार तारखा आहेत त्या वेगवेगळ्या देण्यात आल्या आहेत. तर यासाठी तुमच्या जवळ असणाऱ्या कामगार मंडळामध्ये संपर्क साधा.